फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. या शाळेच्या मार्केट डे मध्ये लाखाची उलाढाल. विटा येथील डी आर नाईक निंबाळकर इन्स्टिट्यूटच्या Podar prep divine international school या शाळांच्या मार्केट डे मध्ये लाखांची उलाढाल झाली आहे. व्यवहार ज्ञान, अभ्यास व पैसे कमवण्यासाठी किती कष्ट करावे लागतात याचा अनुभव विद्यार्थ्यांना यावा यासाठी पोदार प्रेप डिवाइन इंटरनॅशनल स्कूलमध्ये मार्केट डेचे आयोजन करण्यात आले. पालकांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. छोट्या मुलांनी अस्सल बाजाराचा अनुभव घेतला. विद्यार्थी शेतकरी पेहरावामध्ये आले होते. वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक स्टॉल लावून विद्यार्थ्यांनी बाजारहाटचा आनंद लुटला. भाजीपाला, विविध फळे, स्टेशनरी, कॉस्मेटिक असे विविध स्टॉल लावून खरेदी विक्रीचा अनुभव घेतला. इडली, पराठे, लेमन राईस, विविध धपाटे, मोमोज, पुलाव, पाणीपुरी, पापडी चाट, ज्यूस सेंटर, तिखट पुऱ्या अशा अनेक प्रकारांनी खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवले. नाविन्यपूर्ण व चविष्ट असे पदार्थ होते. खऱ्या अर्थाने खाऊ गल्लीचे स्वरूप आले होते. काही विद्यार्थ्यांनी विविध खेळ घेऊन लोकांचे मनोरंजन केले. दोन तासांमध्ये मार्केट डेमध्ये एक लाखाच्या आसपास उलाढाल झाली. D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आदरणीय अमृतवा अमृतराव नाईक निंबाळकर व सचिव सौ मीनाक्षी नाईक निंबाळकर मॅम यांनीही मार्केट डेला शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक सचिन गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत खरेदी केली. या संपूर्ण कार्यक्रमाचे सुंदर नियोजन सौ पद्मलता ननवरे, दीपाली जाधव, सरिता सूर्यवंशी, नरेंद्र सर या शिक्षकांनी केले. निवेदन स्कूल ॲडमिन विलेशा पद्मान, मुस्कान पटेल यांनी केले.